सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
शरद आत्मनिर्भर अभियानामार्फत रामानंदनगर येथील ज्येष्ठ नागरिकांना स्टिक व वॉकरचे वाटप. रामानंदनगर येथे क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड यांच्या शरद आत्मनिर्भर अभियानामार्फत रामानंदनगरमधील जे ज्येष्ठ गरजू लोक आहेत अशा लोकांना स्टिक आणि वॉकरचे वाटप करण्यात आले. कोणतेही डिजिटल फलक लावण्यापेक्षा जे गरजू लोक आहेत त्यांना येथून पुढे ज्या जीवनावश्यक गोष्टी आहेत त्याचे वाटप करण्यात येईल असे आवाहन करण्यात आले. यावेळी शरद आत्मनिर्भर अभियानाचे अध्यक्ष दीपक मदने, शहर अध्यक्ष कृष्णा मिठारी, संदीप वाघमारे, संदीप चव्हाण, अक्षय पवार, पृथ्वीराज तुपे, अन्सार शिकलगार, आशिफ नदाफ, तल्लेर खान पठाण व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
रामानंदनगरमध्ये क्रांती सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन माननीय श्री शरद भाऊ लाड यांच्या वाढदिवसानिमित्त शरद आत्मनिर्भर अभियानातर्फे गरजूवंत लोकांनी, रामनगरमधील गरजूवंत लोकांना या ठिकाणी स्टिकचे व वॉकरचे वाटप करण्यात आले. ते रामनगरमधील गरजू वयस्कर लोक आहेत त्यांच्यासाठी हा उपक्रम राबवण्यात इथून पुढेही राबवण्यात येईल असं आम्ही आवाहन करतो. यामध्ये आमचे मार्गदर्शक माननीय दीपकदादा असतील, माननीय संदीप नाना असतील, माननीय वाघमारे साहेब असतील, सुतार साहेब असतील, दीपक शिंदे आहेत, अक्षय पवार आहेत, तुपे सरकार आहेत या ठिकाणी, पुन्हा भैया आहेत, पुन्हा अन्सारभाई आहेत, तलाखान साहेब आहेत, पुन्हा विशाल रक्ते आहेत. आम्ही सर्वांनी कार्यकर्त्यांनी अशी भैया पण आहेत या ठिकाणी, सर्वांनी थोडी थोडी मदत करून शरद भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त इथून पुढे या उपक्रम राबवण्यात येईल मी असं आवाहन.